आज दो दोन बैल ना, आज कुठलं कुठलं नियोजन अजून केलं होतं नियोजन विराटचं?
विराटचं नियोजन केलं.
हा, त्याचं कसं कसं झालं आज काय?
अं, बादशाह ती गाडी चांगली पडली.
म्हणजे बकासुर चित्र आणि बादशाह दो दोघं बी सेमीला आहेत ना?
हा, दोन्ही दिवस.
त्याचं नियोजन म्हणजे तुम्ही घेतलं आपल्याकडे नियोजन सगळं कसं कसं काय?
हो हो, सगळं आपलं आता हाय भाऊ सांगा ना, तुम्हाला कळलं सगळं आता.
हा,
अजून बोलणं चालू आहे.
कुठला विराट तो?
नाशिकचा.
नाशिकचा विराट. म्हणजे एक प्रकार आत्ता तर नियोजन सध्या चालू केलं आपण आहे ना, इथनं पुढे बाकी राहील है ना.
हम्म. हो हो,
ड्रायव्हर बद्दल ड्रायव्हर म्हटले तसं अं, काय म्हणतात सगळ्यांना चान्स द्यायचं का तसं?
बोला. सगळ्यांना चान्स द्यायचा आता काय, सगळे आपल्या जवळचे.
हा, ड्रायव्हर बसला तरी ते इतिहासच मानला जातो आहे ना क्षेत्रात.
हम्म. हो, नाही, भरपूर ड्रायव्हरांची इच्छा आहे की एकदा तरी बकासूरची गाडी हाणाय भेटली पाहिजे.
प्रत्येकाची इच्छा आहे ना मोहिल शेठ पळवायची. हम्म हम्म अं, मोहिल शेठ त्या दिवशी मी विचारलं ना साम्राज्याचं की साम्राज्याची जागा चाललो, पण ती जसं म्हणते ती बरोबरच आहे ना.
नाही, ह्या बैलाची जागा कोण नाही चालवणार, पण कसं आहे, जे आपलं बकासूरचं नाव आहे त्याच्या मागे बकासूर फॅन क्लबचं नाव हे मैदानात टिकलं पाहिजे नाही का, त्याच्या मागे बै- आमची बैलांची तयारी चालू आहे.
त्या दिवशी आनंद कसा होता नेमकी एकदम दोन गाड्या राहिल्या राव आहे का नाही, मस्त ना.
नाही, दोन माय गाड्या मुळशीत बी ना, अं, बकासुरांची क्या पळला होता आजारातून बाहेर येऊन, तेव्हा बी ही बी गाडी राहिलेली आणि साम्राज्याची आणि बादशाची एक गाडी राहिलेली फायनल.
हा, आणि काय होतं ड्रायव्हर जास्त फोकस बकासूर असल्यामुळे ते लवकर लक्ष देण्यात आलं आहे ना साम्राज्य, आणि तो
हम्म.
हा, नाही नाही, तो बैल
पण राहायला लागला ना मोहिल शेठ आता.
राहिला.
पळतोय.
हा
तो काय बैल पळतो, फक्त नियोजन आता एक हा बैल पळतो, मग ह्या बैला सगळं फोकस असल्यामुळं त्या बैलाला फक्त नाही का लक्ष राहत नाही.
बरोबर.
तो बैल पळतोय, त्या बैल.
असं पण होणार का मोहिल शेठ की ह्यो आणि तो पण टाकून आधीमध्ये आधीमध्ये
नाही, पळाली की दोन तीनदा गाडी पळली. हम्म,
तिन्ही गोलालाच माहिती आहे.
तीन तिन्ही बी अड्ड्यात राहिल्या गाडी, घरची
तिन्ही मध्ये
हा हा.
गाडी.
घरची गाडी आपली मुळशीमध्ये बी तीन नंबर केलाय.
आणि तुम्ही जसं म्हणला की एक प्रकार बकासूर सगळ्यांच्याच गळ्यात द्यायचा आहे शेवट पण ना जास्त पळल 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 तोपर्यंत सगळ्या सगळ्यांच्या गळ्यात आहे ना.
हो.
आज चित्रांनी पहिल्यांदाच नियोजन ना, कशी पडली काय गाडी तरी?
हम्म, पहिल्यांदाच. नाही, चांगली गाडी पडली, एक नंबर.
चल छोटा ड्रायव्हर नमस्कार, काय सांगाल आजची गाडी कशी पडली?
नमस्कार.
त्या दिवशीपासून खरी गाडी तुम्ही पळवली, मला वाटते बाक्याला पण माणसांनी पेडगावच्या मैदानानंतर सरजा आहे का नाही, तो दिवस कसा होता नक्की?
हम्म.
म्हणजे खाली जाताना तुमच्या डोक्यात होतं ना आज काहीतरी यांना करून दाखवायचं?
नाही, ती काय अपराजित जोडी आहे बकासूर आणि सर्जा.
हा
त्या गाडीला हारच नाही कधी, हारलीच नाही गाडी कधी.
हा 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 हा
आणि दोन्ही बैलांचं बॅट चालू होतं, त्याची बैल दोन्ही गोलात राहिली, तिथून पुढे दोन्ही बैल आता गोलात चालू आहेत.
हा. पण एक आहे का नाही, अं, एक आहे का नाही ड्रायव्हर की बाबा या जुन्या बैलांना कुणी म्हणायचं नाही आहे का नाही, आज आहे तर उद्या नाही का ड्रायव्हर
हो, ते आहेच की बैलांचं काय
आहे ना, कधी बी पळते. आणि ती काय तुमची टेक्निक की बाबा उभंच राहतो तुम्हीच राहतो उभं पुढं म्हणते बाबा लयच ना.
नाही, ते अपराजित जोडी आहे आणि दोन्ही बैलांचं बॅट चालू होतं, त्याची दोन्ही बैल गुलाल शिरली, ते आनंद झालता, त्यानंतर बरं राहिलो तो बा.
हा हम्म हम्म. तुमच्या डोक्यात होतच ना पण त्या दिवशी प्लॅनिंग आहे तेपासून की बाबा काय दोघांना गुलाला एकच करून द्यायचं.
हो, शंभर शंभर टक्के.
त्या दिवशी सेमीलाच ओळखलो होतो आपण एक करतोय, म्हणजे गाडीला कड लागू द्या काय लागू द्या काय लागू द्या ना.
होय. नाही काय भाई, हा बैल दोन्ही खांदे बाहेरून पळतो, तो बैल दोन्ही खांदे आतून पळतो, काय विषय नाही.
हा, ह्या क्षेत्रात पण कसं आहे ड्रायव्हर नेमकं म्हणजे बैल पळेल तोपर्यंतच आहे ना.
हो, शंभर टक्के. तुमचा बैल पळतो पण तुम्हाला किंमत आहे.
तुमचं बी अनुभव काय त्या क्षेत्राशी, म्हणजे तुम्ही पण कधी कधी मोठ्या गाडीवर बसता, परत तुमचं बी पॅच नसतो तिथं आहे का नाही, त्याच्याबद्दल काय बोलू?
नाही काय मग गाडा मालकांचं म्हण येतं, गाडा मालकांचं म्हणण्यापेक्षा जे आता जे लोक मॅनेजर झालेत ना, ती मालकांना गाडा मालकांना नाही का सांग हुलकावून देतात की नाही का बाबा ह्याचं बेडपेच चालू आहे, ह्या बैलाचं बेडपेच चालू आहे, ह्या ड्रायव्हरचं बेडपेच चालू आहे, ह्या सुट्टी मेकरचं बेडपेच चालू आहे किंवा हे छकडं गुलालत नाही, हे असं हुलकावून देऊन आपलं गाडा मालकांचं कान भरायचं आणि त्यांच्या नियोजनात बैल पळवायचे.
म्हणजे आम्हाला ड्रायव्हर म्हणजे मालक कसं काही साईड राहतात का ड्रायव्हर?
हो, ती माझ्या चहापेक्षा किटली गरम ती आता सध्याची पोझिशन चालू आहे.
हा हम्म हम्म हम्म.
मालक लांब राहिले फक्त मॅनेजर लोकांनीच.
म्हणजे आता जी बैल बाहेर बिरणं पळायची ती नियोजनात पळते, मग तिथं नियोजन असं होतं का सगळं?
शंभर टक्के.
आज दोन्ही गाड्या राहिल्या त्याच्याबद्दल काय बोला? दोन्ही तुम्हीच पळवली, ती कशी पळली?
होय होय. तो विराट चांगला पळतो, त्याशी मोरगावला विराट आणि साम्राज्य घरची गाडी राहिली होती ना, तो बैल काय चांगला पळतो दोन्ही खांदे, हा पण बैल दोन्ही खांदे पळतो, काय विषय नाही.
हम्म. आम्हाला ड्रायव्हरबद्दल काय बोलाल? म्हणजे तुम्ही दोघं पण बसता कंटिन्यू आहे ना बाकी ड्रायव्हर?
हो, अमरच काय अमरबद्दल सांगेल एवढं कमीच आहे, म्हणजे शांत स्वभाव आहे आणि असं ही नाही किंवा माझा बैल तो पळवतोय त्याचा बैल मी पळवतोय असं काय विषय नाही, अजिबात नाही, कधीच नाही.
हम्म. हा, तुमच्यात बी तशी जुरज नसते कधी? कधी झालं का आम्हाला ड्रायव्हर की एका सेमीत आला किंवा एका गटात आला?
झाले त्या लढत झाले दोघात, पण ती काय खेळ आहे शेवटी.
हा लढ झालं, खेळ खेळापुरतं
हा,
त्याने एकदा मारले, मी एकदा मारले, असं होत राहतं रोज.
हार जीत होतं,
हारजीत असते, त्याचा काय नाही विषय.
म्हणजे तिथं
पण खेळ संपल्यावर परत मैत्रीचा संबंध टिकवलं पाहिजे.
हा, रोज आम्ही एकत्रच आहे परत.
अं, आजकाल जे चालतं की हार बीर राग बी घेणं, ते कसं चाललंय तुम्हाला वाटतं?
नाही काय ते उलट नाही पाहिजे, बंद पाहिजे त्या गोष्टी नाही का. हार जीत ही सगळ्याच्या नशिबात लिहिलेलं आहेच.
हम्म,
काय तुम्ही हारल्याशिवाय परत पिटून उठणार नाही आणि तुम्ही कंटिन्यू जिथं राहिला तर तुम्हाला हार हे परत सहन होणार नाही.
बरोबर. आणि ते तसं होतं ना ड्रायव्हर की कंटिन्यू गुलाल असला एक दिवस गुलाल चुकला काय झालं?
हा मग ते म्हणतो ना, मग काय म्हणतो तुम्हाला हार बी सहन झाली पाहिजे ना, त्या ते सहन होण्यासाठी तुम्हाला एकदा हार पाहिजे.
तुम्हाला थोडक्यात त्या बक्याबद्दल विचारतो की बाकी कसं आहे नेमकं, म्हणजे लय वेगळं आहेच, त्याला काय देव पण दिले माणसाने, कसं आहे म्हणजे कधी काय करेल काय गॅरंटी नाही ना त्याची.
देवच आहे होतो, देवच आहे, देवच आहे, देवच. त्याचं म्हणजे काय त्या डोक्यात जर काय त्याने घेतलं तर तो काय बी करू शकतो, असं काय नाही.
हम्म. त्या दिवशी साम्राज्य पण गुलालात राहिला, त्या दिवशी तू तुम्हीच दोन्ही गाडी चालवली, कसा पडला काय साम्राज्य?
होय, चांगला पळाला विराट आणि साम्राज्य.
कोणाबरोबर तोंडावर निकाल झाला ना तो?
होय, थोडक्यात झाला.
तो कसा आहे नेमका तुम्हाला वाटतं याच्या मागे पूर्णपणे नाव चालवलं तसं?
ह्या बैलाचा कोणताच बैल घेऊ शकत नाही.
हम्म, ती आहेच, पण नाव तर चालू ठेवलं ना कंटिन्यू.
हा नाव चालू की, पण ह्या बैलाचा ते कोणताच बैल घेऊ शकत नाही,
असं मागच्या महाराष्ट्रात याची जागा कोणच घेऊ शकत नाही हो.
कोण नाही घेऊ शकत.
हा
त्यामुळे म्हणजे साम्राज्याची तुलना होऊ बी शकत नाही आणि करू बी नाही.
हम्म. हा हा बैल पळत पळत राहणारच आहे ना. अजून किती आहेत दावणीला?
राहील तो बैल, ऐका, तो बैल रोज जरी एक नंबर केला त्या बैलाने तरी ह्या बैलाची काय जागा घेऊ शकत नाही.
नाही नाही नाही, कंटिन्यू पळणं बोक इतिहास बितिहास आहे ना सगळं.
हम्म.
बाकी मोहिल शेठ बद्दल काय बोलायला मला वाटते, जेव्हापासून बकासूरच्या गाडीवर बसता तो एक वेगळाच फेमस तो आहे ना,
हो, नाही काय बकासूरच्या गाडी बसू वगैरे ना बसू, मुलचेटचं माझं मोन्या जगदाळे वैभव मामा आपलं सारखं बोलणं चालू असतं, असं काय विषय नाही.
म्हणजे जरी दुसरा ड्रायव्हर असला मध्यंतरी काळात तरी
हो, शंभर टक्के. म्हणजे काय गाडी आणण्यापुरतं प्रेम नाही आपलं,
हा
गाडी हाणाय असो वगैरे नसो प्रेम हे राहिलंच पाहिजे ना.
कंटिन्यू बैलावर आहे का नाही?
हो, बायलासोबत
कधी कधी तुम्ही पळवता, कधी कधी वेगळ्या ड्रायव्हर चालू असतं का?
हो चला
कसं असतं दोन्ही पायऱ्यानुसार ठरतं का ड्रायव्हर?
हा ती मामा ठरवतात. आणि आता लय फॅन्स मुलांची बऱ्याच ड्रायव्हरांची इच्छा आहे की बकासूरची गाडी हाणायची, मग ती मामा देते त्यांना चान्स.
म्हणजे एक प्रकार सगळ्यांना मोहिल शेठ येतात चान्स.
हम्म
असं तसं आहे का नाही? नियोजन कसं काय झालं काय बघायचं?
चांगलं नियोजन झालं होतं, मामांनी केलं तर चांगली गाडी पडली.
हा. किती दिवस आधी नियोजन झालं होतं काय?
एक दोन तीन दिवस नियोजन आधी झालं असं.
हा, गाडी पडली चांगली आहे का नाही?
हो.
अं, कधी काय परत तिथनं पुढे कशी दिसेल काय?
आता बघू ना परवा दिवशी.
परत का?
हम्म.
कुठल्या मैदानात?
सोन्या पन्नास पन्नास.
मग त्या दिवशी प्रमुख आकर्षण म्हणून का आपलं बैल पळवणार आहे काय कसं?
आणि ते विचारलं नाही अजून मामांना.
हा.
मग त्या मैदानात आहे बैल.
ह्यावेळेस फेरा नाही ना सोन्याचा? सोन्याचा सुलतानचा फेरा आहे का नाही?
नाही नाही, सुलतानचा आणि सोन्याचा फेरा आहे.
सोन्या पण मध्ये आपल्या गोट्याला होता ना, त्याच्याबद्दल काय बोलाल?
नाही, होता की बैल आपल्या वाट्याला तर दोन दिवस होता.
हा, तर तर आज वैभव मामा नाही झालं का?
नाही, जरा बाहेर गेला.
आम्हाला ड्रायव्हर आणि ड्रायव्हरांबद्दल काय बोलाल?
आपल्या ड्रायव्हर हक्काचे.
दोन्ही पण ना?
हम्म.
नेहमी हाक मारायला जाऊ येतात ना?
याच्यात एक जरा काचकूच करतो.
हा.
एक ड्रायव्हर जरा काचकूच करतो.
हा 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 बाकी सगळे असतात का? बाकी सगळे असतात का मोहित?
बाकी असतात सगळे.
कंटिन्यू आहे का नाही?
हम्म.
ठीक आहे. नवीन टेंट आणि मागं बिगं काय बांधले एकदम अचानक? लय.
अरे पाऊस येतोय ना जरा, बैलाला पाऊस लागला की थोडी सर्दी होती, त्यामुळे भिजून नाही देत बैलाला अजिबात.
शेठ, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कशी पडली गाडी आज काय?
चांगली पळाली गाडी.
हा, कसं स्पीड लागलं कुठनं काय?
गाडीला स्पीड लागले चांगलं. पूर्ण बघितली गाडी मी आज चांगली.
हा, तुम्ही आज कुठली कुठली पळवली?
येडगावात लागलं सातवाडी.
तुम्ही आज कुठली पळवली? सरजाची ना?
सरजेची आणि बादलची.
कशी पडली गाडी ती पण?
ती बी चांगली पळाली गाडी.
हा, अं, मला वाटते.